हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण माशाचं कालवण कसं करायचं ते पाहणार आहोत. मासे घेतले धुवून, ह्या इथे मसाला काढून घेतला आहे. लसूण, कोथिंबीर, टमाटा, धनं, खोबरं, कांदा हे सर्व मसाला काढून घेतला आहे. इथे भात झालेला आहे तयार. चला, तेलात कांदा टाकलाय परतायला, परतून घ्यायचं आहे. कांदा परतल्यावर त्यात सगळं खोबरं, सगळं मसाला एकत्र करून भाजून घ्यायचा आहे. हा चांगला लाल भाजून झाला. हे बघा, आता इथं सगळं लाल झालं आहे भाजून. आता मिक्सरमध्ये काढून बारीक करून घेऊ. ह्या इथे आपला मसाला तयार आहे. चला फोडणी देऊ. तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा, चांगला लाल होईपर्यंत पाणी ओतून दोन, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतू शकता. मी आमच्या हिशोबाने ओतलं आहे. आणि मग याला आता मासे टाकून घेऊ आपण त्यात. उकळी यायच्या अगोदरच टाकले ना, मग एक दोन वेळा उकळी आली की मासे शिजून जातात. मग जास्त काही करायची गरज लागत नाही. आपल्या साध्या आणि सोप्या पद्धतीत माशाचं कालवण मी अशा पद्धतीने करते. तुम्ही कशा पद्धतीने करता हे सांगा कमेंट करून. माझी साधी सोपी पद्धत आहे. आता ह्याला उकळी होईपर्यंत ठेवायचं आहे, एकदा हलवून घेऊ. हे इथे आपलं माशाचं कालवण तयार आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.